हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Vlogwale Shraddha and Prakash. तर आजची रेसिपी जी आहे ती आहे कटलेट. आणि हे कटलेट साधारण नाही आहे बरं का. ह्या कटलेटमध्ये आपण केळींचा वापर करणार आहोत. अगदी बरोबर ऐकला आहात तुम्ही. असे हे कच्च्या केळीचे कटलेट कसे बनवतात याची आपण रेसिपी पाहू.
आता इथे आपण एक कुकरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं असं पाणी टाकून घेतलं आहे. त्यानंतर आता एक टोप घेतला आणि त्या टोपामध्ये 4 कच्च्या सालीसकट केळी ठेवल्या. ह्यामध्ये बिलकुल पाणी वापरायचं नाही आहे. ही केळी आपण अशीच पाणी न वापरता उकडून घेणार आहोत. आता यावर अजून एक टोप ठेवायचा आणि ह्यामध्ये 4 बटाटे टाकायचे. इथे मी छोटे आकाराचे बटाटे घेतले आहेत. या बटाट्यांमध्ये देखील पाणी नाही टाकायचं आहे. हे देखील आपण पाणी न वापरताच उकडून घेणार आहोत. आणि आता इथे आपण गॅस पेटवून यावर कुकर ठेवणार आहोत. या कुकरच्या आपण 5 ते 6 शिट्या करून घेणार आहोत. कुकरची शिटी होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम गॅस पेटवून आपण कढई गरम करायला ठेवली आणि ह्यामध्ये आपण आता अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धने आणि 1 चमचा बडीशेप टाकून साधारण अर्धा मिनिटांसाठी चांगलं भाजून घेणार आहोत. मसाले जळू नये म्हणून आपण मंद आचेवर हे मसाले भाजून घेत आहोत. मसाल्यांना हलकासा सोनेरी रंग आणि खमंग सुवास आला तर समजायचं की आपले हे मसाले व्यवस्थित भाजून निघाले आहेत. आता हे मसाले मिक्सरच्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे मसाले पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत.
इथे आपण कुकरच्या 5 ते 6 शिट्या करून घेणार आहोत. जेव्हा केव्हा आपण कोणताही पदार्थ जसे की केळी किंवा कच्चे बटाटे पाणी न वापरता शिजवत असतो तेव्हा त्याच्या 5 ते 6 शिट्या करून घ्यायच्या आहेत.
मसाले पूर्णपणे थंड झाले की मिक्सरला लावून बारीक पूड करून घ्यायची. लक्षात ठेवा, हे मसाले पूर्ण थंड करूनच मिक्सरला बारीक करून घ्यायचे. गरम असतानाच मिक्सरला लावले तर मिक्सरमुळे हे मसाले खूप जास्त गरम होऊन त्यांची चव आणि स्वाद बिघडून जाईल. आता ही मसाल्याची पावडर झाकण लावून बाजूला ठेवून द्यायची. त्यानंतर इथे आपण एक गाजर स्वच्छ धुवून सोलून घेतलं आहे. इथे तुम्ही लाल रंगाचं गावठी गाजर देखील वापरू शकता. मला हे लाल रंगाचं गावठी गाजर नाही मिळालं म्हणून इथे मी हे भगव्या रंगाचं चायनीज गाजराचा वापर केला आहे. हे गाजर सगळ्या बाजूंनी सोलून त्याची मागची आणि पुढची बाजू सुरीने कापून हे गाजर बाजूला ठेवून दिलं. आता इथे मी एक छोटं बीट स्वच्छ धुवून त्याची पुढची आणि मागची बाजू कापून व्यवस्थित सोलून घेतलं. ह्या बीटमुळे आपल्या कटलेटला छान असा रंग तर येईलच, पण त्याच्यासोबतच हे कटलेट पौष्टिक पण बनतील.
आता इथे मी एक मोठं खोलगट भांडं घेतलं. इथे मी मोठं खोलगट भांड्याचा वापर करणार आहे, जेणेकरून किसताना गाजर बीट खाली पडणार नाही. आता इथे मी एक किसनी घेतली आहे आणि ह्या किसनीची सगळ्यात छोटी छिद्र असलेल्या बाजूने गाजर किसून घेत आहे. सगळं गाजर किसून झाल्यावर हे गाजर आता आपण एका स्वच्छ धुतलेल्या प्लेटमध्ये काढून घेतलं.
गाजराप्रमाणेच बीट सुद्धा आपण ह्या खोलगट टोपामध्ये किसून प्लेटमध्ये काढून ठेवलं आहे. त्यानंतर तयार केलेल्या मसाल्याची पावडर देखील आपण प्लेटमध्ये काढून ठेवली. ही प्लेट बाजूला ठेवून मिक्सरचं भांडं घेतलं. त्यात 6-7 स्वच्छ धुवून देठ काढून हिरव्या मिरच्या, एक अद्रकचा तुकडा, 10-12 लसणाच्या सोललेल्या पाकळ्या टाकून याची बारीक पेस्ट करून घेतली. आता ही तयार केलेली पेस्ट देखील ह्या प्लेटमध्ये काढून ठेवली. आता इथे मी मिक्सरमध्ये बारीक केलेली साखरेची पावडर घेतली आहे आणि अशा प्रकारे इथे मी किसलेलं बीट, किसलेलं गाजर, तयार केलेला मसाला पावडर, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आणि तयार केलेली साखरेची पावडर घेतली आहे. इथे आपल्या कुकरच्या शिट्या होऊन कुकर थंड झाला आहे. आता यामधून मी बटाटे काढून ठेवले, मग केळीसुद्धा काढून घेतल्या. ह्यानंतर एक स्वच्छ धुतलेला बाउल घेतला. ह्यात एक एक करून सगळ्या केळींची सालं काढून ठेवली. इथे तुम्ही बटाटा न वापरता नुसत्या केळींपासून सुद्धा कटलेट बनवू शकता. ह्या केळींपासून तयार केलेले कटलेट हे अगदी नुसता बटाटा वापरून तयार केलेल्या कटलेटप्रमाणेच लागतात बरं का. हे कटलेट खायला तर चविष्ट आहेतच, पण पौष्टिक देखील आहे. असे हे कटलेट तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला खात्री आहे की हे कटलेट तुम्हाला खूप आवडतील आणि तुम्ही मला बोलाल सुद्धा की ताई खरंच हे कटलेट चवीला खूप छान लागतात. अशा प्रकारे आपल्या केळींच्या साली काढून झाल्या आहेत. आता इथे आपण बटाट्याच्या साली काढून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपण पाणी न वापरून हे बटाटे उकडून घेतले आहेत, तरी ह्याच्या साली अगदी सहज निघत आहेत. आणि एक एक करून मी सगळ्या बटाट्यांच्या साली काढून घेतल्या. आता ह्या केळी आणि बटाटे आपण चांगले बारीक करून घेणार आहोत. इथे मी 4 पैकी 3 केळींचा वापर करणार आहे आणि उर्वरित एका केळीपासून मी तुम्हाला कच्च्या केळीपासून भाजी कशी बनवायची ह्याची रेसिपी देखील दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता ह्या केळी अगदी व्यवस्थित स्मॅश करून घ्यायच्या आहे. स्मॅश करण्यासाठी इथे मी काट्याच्या चमच्याचा वापर केला आहे. तुम्ही पावभाजीची भाजी बारीक करण्यासाठी वापरणाऱ्या स्मॅशरचा सुद्धा उपयोग करू शकता. लक्षात ठेवा, इथे किसणीचा वापर करून बटाटा आणि केळी किसू नये, नाहीतर हे किसल्यानंतर खूप जास्त असं चिकट होतं. आणि आता हे बारीक केलेले बटाटे आणि केळी हाताने व्यवस्थित एकजीव करून घेत आहोत.
आता इथे आपण एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढई चांगली गरम झाली की ह्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम करून मग यात अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकून चांगली अशी परतून घ्यायची आहे, जेणेकरून लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. साधारण 1 मिनिटामध्ये ही पेस्ट चांगली परतून होते. ही पेस्ट चांगली परतून झाली की ह्यामध्ये आता 1 चमचा तयार केलेल्या मसाल्याची पावडर, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि पाव ते अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. साधारण 1 ते 2 मिनिटं परतून झाल्यावर ह्याला तेल सुटेल. मग ह्यामध्ये आता आपण किसलेलं गाजर टाकायचं आहे आणि हे गाजर नरम होईपर्यंत परतून घ्यायचं. गाजर व्यवस्थित नरम झालं की ह्यामध्ये किसलेलं बीट टाकून ते देखील 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचं, जोपर्यंत बीटचा कच्चेपणा निघून जात नाही. आता ह्यामध्ये 1 पाव कप उकडलेले किंवा फ्रोझन मटार टाकायचे. इथे मी फ्रोझन मटारचा वापर केला आहे. हे मटार सुद्धा थोडे स्मॅश करून घ्यायचे, जेणेकरून कटलेट तेलामध्ये टाकल्यानंतर ते फुटणार नाही. मग ह्यानंतर बारीक केलेल्या केळी आणि बटाटा टाकून हे साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी नीट एकजीव करून घेतलं, जेणेकरून हे सारे मसाले गाजर, बीट, केळी आणि बटाट्याला व्यवस्थित लागतील. हे सगळं साधारण नरम होईपर्यंत परतून घ्यायचं. साधारण 5 ते 6 मिनिटं लागतात हे सगळं व्यवस्थित असं एकजीव होण्यासाठी. आता चवीनुसार मीठ टाकून सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ह्या भाजीला मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं जाईल. आता ह्यामध्ये बारीक पावडर केलेली साखर टाकली. तुम्ही इथे पिठी साखरचा सुद्धा वापर करू शकता. साखर टाकून चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. गॅस बंद करून झाला की ह्यामध्ये 4 चमचे लिंबाचा रस टाकून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मग ह्यामध्ये कोथिंबीर टाकली. आता मी ही तयार केलेली भाजी एका स्वच्छ धुतलेल्या बाउलमध्ये काढून घेतली आहे. पहा किती छान रंग आला आहे आपल्या ह्या सारणला. हे सारण थोडंसं हातात घेऊन चांगलं मळून घेतलं आणि मग गोल करून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कटलेटला हार्टचा आकार द्यायचा. तुम्ही हे कटलेट्स वेगवेगळ्या आकाराचे बनवू शकता. आणि अशा प्रकारे आपले हे हार्ट शेपचे कटलेट बनवून तयार झाले आहेत. आता मी गोल आकाराचा कटलेट देखील करून घेतला. आता हे कटलेट्स डीप फ्रीझरमध्ये 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवून द्यायचे. आता आपण कच्च्या केळींपासून भाजी बनवणार आहोत. यासाठी प्रथम गॅस पेटवून कढई ठेवून त्यात तेल टाकायचे आहे.
तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं व्यवस्थित तडतडलं की ह्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकून हे दोन्ही व्यवस्थित परतून घ्यायचं. मग ह्यामध्ये 4 ते 5 स्वच्छ धुतलेली कढीपत्त्याची पाने टाकून परतून घ्यायची. त्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग टाकून परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याला तेल सुटलं की ह्यामध्ये मग आता तयार केलेल्या मसाल्याची पावडर टाकून ती देखील व्यवस्थित परतून घ्यायची. आता ह्यामध्ये कच्च्या केळींचे बारीक केलेले तुकडे आणि चवीनुसार मीठ टाकून हे सगळं 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचं. सगळ्यात शेवटी मग कोथिंबीर टाकून घ्यायची आणि अशा प्रकारे आपली ही झटपट बनणारी केळ्याची भाजी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा डाळ भातासोबत देखील खाऊ शकता. तर अशी ही झटपट बनणारी केळ्याची भाजी चविष्ट तर आहेच, पण पौष्टिक देखील आहे. तर अशी ही झटपट बनणारी कच्च्या केळींची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आपण तयार केलेल्या कटलेट्सपैकी अर्धे कटलेट्स शॅलो फ्राय करून घेणार आहोत. ह्यासाठी गॅस पेटवून एक पॅन गरम करायला ठेवायचा. पॅन गरम झाला की ह्यामध्ये थोडं तेल टाकून तयार कटलेट्स डीप फ्रीझरमधून काढून पॅनवर ठेवून दोन्ही बाजूने चांगले सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे. गॅसची आच कमी ठेवूनच हे कटलेट्स शॅलो फ्राय करायचे आहेत. तसेच हे कटलेट्स मध्ये मध्ये सारखे पलटत राहायचे, जेणेकरून ते करपणार नाही. काही जण शॅलो फ्राय करताना रवा किंवा शेवयांचा वापर करतात, पण त्याच्याने शॅलो फ्राय करताना हा रवा किंवा शेवया जळतात आणि त्याचे कण पूर्ण पॅनमध्ये पसरले जातात. आणि असे हे आपले कटलेट्स शॅलो फ्राय करून झाले आहेत. आता तुम्हाला मी ह्यापैकी एका कटलेटचा आवाज ऐकवते, जेणेकरून तुम्हाला समजेल की हे कटलेट्स किती क्रिस्पी झाले आहेत. तसेच मी हा कटलेट तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे. वाव, किती छान असा आपला हा कटलेट दिसत आहे. बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम असा नरम झालेला आहे आपला हा कटलेट. तसेच ह्या भाज्यांमुळे ह्या कटलेटला छान असा रंग आलेला आहे. आता अर्धे कटलेट्स आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. ह्यासाठी कढईत तेल गरम करायला ठेवून तेल चांगले गरम झाले की हे कटलेट्स तेलामध्ये 10 ते 20 सेकंदासाठी व्यवस्थित तळू द्यायचे. आता हा गॅस थोडा मध्यम करून हे कटलेट्स दोन्ही बाजूने पलटून तळून घ्यायचे आहेत. आता हे कटलेट्स तेलात तळताना काही खास गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे तेल जास्त गरम नसावं, नाहीतर कटलेट्स जळू शकतात. तसेच तेल जास्त थंड देखील नसावं, नाहीतर कटलेट्स तेलात विरघळून जाऊ शकतात. कटलेट्स पहिल्या 15 ते 20 सेकंदासाठी तेलात चमच्याने न हलवता ते व्यवस्थित तळू द्यायचे आहेत, नाहीतर हे कटलेट्स खाली कढईला चिकटून सगळे कटलेट्स पूर्ण तेलात पसरून तेल खराब होण्याची शक्यता आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर आपले कटलेट्स व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी छान होतील.
असे हे आपले cutlets तळून तयार झाले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर असे हे cutlets खायला आंबट, गोड आणि तिखट लागतात. तसेच बीट आणि गाजर असल्याने हे खूप हेल्दी देखील आहेत.
आणि अशा प्रकारे आपले हे cutlets तयार झाले आहेत. हे cutlets खायलाच नुसते चविष्ट नाही तर पौष्टिक देखील आहेत. हे cutlets करण्यापूर्वी काही खास गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे शक्यतो पाणी न वापरताच केळी आणि बटाटे उकडून घ्यावे, जेणेकरून जेव्हा आपण हे cutlets तेलामध्ये तळतो तेव्हा ते फुटत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे इथे मी बीट आणि गाजर किसून वापरले होते, तर त्याऐवजी तुम्ही बीट आणि गाजरचे बारीक बारीक तुकडे करून फ्राय करून देखील वापरू शकता. तसेच शक्य असल्यास बाइंडिंगसाठी मैदा किंवा कॉर्नफ्लोअर वापरण्याचे टाळावे. त्याऐवजी तुम्ही पोहे, जे आपले जाड पोहे असतात ते तुम्ही पॅनमध्ये भाजून मिक्सरमध्ये बारीक पावडर करून ते वापरू शकता. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच जर तुम्ही सगळी कृती आणि सगळे स्टेप्स फॉलो केले तर तुम्हाला बाइंडिंग वापरण्याची देखील गरज लागणार नाही. आणि असे हे cutlets तुम्ही नक्की ट्राय करा आणि ते कसे झाले आहेत हे आम्हाला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. तसेच नवनवीन रेसिपीज आणि व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला. आणि लवकरच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.